वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून काल रात्री सर्वजण झोपी गेले आणि मध्यरात्री भयंकर थरार घडला. या घटनेमुळे छत्रपती संभाजीनगर हादरलंय. अक्षरशः चौघांनी शेतकऱ्याला डांबलं आणि त्याच्या डोळ्यासमोरच. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शनिवारी रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली. आदिनाथ विश्वनाथ विटेकर, वयवर्ष 45, हे कुटुंबासह किनगाव शिवारात गट क्रमांक 136 मध्ये राहतात. वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून काल रात्री सर्वजण झोपी गेले. रात्री वीज आल्यानं आदिनाथ हे शेतात पिकाला पाणी देण्यासाठी गेले. या दरम्यान अचानक वीज पंप बंद का पडला म्हणून ते पाहण्यासाठी विहिरीकडे गेले असता चौघांनी त्यांना पकडून त्यांचं हात पाय तोंड बांधलं. यातील दोघांनी त्यांच्यावर नजर ठेवली व दोघे जवळच असलेल्या त्यांच्या घरात शिरले. आवाजानं जागा झालेला त्यांचा मुलगा प्रल्हाद याला पैसे दागिने कुठे आहेत अशी विचारणा केली. तेवढ्यात विटेकर यांच्या पत्नीला जाग आली. चोरट्यांनी धमकी दिल्यानं तिनं डब्यात ठेवलेले 1,25,000 रुपये, अंगावरील सोन्याचे दागिने काढून दिले. चोरट्यामधील एकाला ढकलून पळत आरडाओरड करत घराबाहेर आली. आरडाओरडीमुळे शेजारी जागे झाल्याच पाहता चोरटे पळून गेले. चोरट्यांनी एकूण 1,82,000 रुपयांचा ऐवज लांबवला. पण नवऱ्याला मारू नका, आम्ही शेतात तुझ्या पतीचा हातपाय बांधून घरात आलो आहोत असं सांगत चोरट्यांनी विटेकरांच्या पत्नीकडून ऐवज ताब्यात घेतला. सगळं घ्या पण माझ्या नवऱ्याला मारू नका अशी विनवणी करून तिने एका चोराला धक्का देत घराबाहेर पडून आरडाओरड केली. यामुळे शेजारचे शेतकरी जागे झाल्यानं चोरट्यांनी पळ काढला.